नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातून. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन यांच्या माध्यमातून मोफत मोटराइज्ड ट्रायसिकलचे वाटप माननीय माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. Power finance corporation limited CSR योजनेअंतर्गत येवला लासलगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी मोफत मोटराइज्ड ट्रायसिकलचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ हे उपस्थित होते. मतदारसंघातील दिव्यांग व मूकबधीर बांधवांसाठी विविध उपक्रम यापुढेही हाती घेणार असल्याची माहिती समीर भुजबळ यांनी यावेळी बोलताना दिली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, येवला.
मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी जे सायकल वाटप कार्यक्रम झाला आहे, काय योजना आहे, कसं किती वितरित करतात?
भारत सरकारच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीने खास करून दिव्यांग व्यक्तींसाठी अनेक उपक्रम हाती घेतलेले आहेत. तर त्याच पद्धतीचा हा एक उपक्रम होता की जिथे जे आहे सध्याच्या आता नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे ज्या बॅटरीवर चलित ज्या आहेत ह्या सायकली आहेत, ज्या अपंग लोकांना जे आहे त्यांना बाहेर पडता येत नाही किंवा काही व्यवसाय करता येत नाही, कुठे जाता येत नाही आणि त्यांच्याकडे सोयीसुद्धा नाही किंवा अशा पद्धतीची कुठच्या सायकली आपण विकत घेऊ शकतो. म्हणून सरकारच्या वतीने जे आहे हा प्रयत्न होता. खरं म्हणजे 30 जानेवारीला जे आहे एक कॅम्प आम्ही जे आहे घेतला होता. त्या कॅम्पमधून जे आहे अनेक जे लोक जे दिव्यांग आहे त्यांची तपासणी केली गेली आणि तपासणी केल्या गेल्याच्या नंतर जवळजवळ 160 लोक जे आहे त्याच्यामध्ये ते सिलेक्ट झाले होते आणि त्यांना जे आहे या सायकली देण्याचं ठरलं होतं आणि आज जे आहे त्याचं वाटप जे आहे आज होत आहे. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या वतीने त्याचा फायनान्स करलेल्या आहे, त्यांनी ह्या मॅन्युफॅक्चर केलेल्या आहे. त्यासाठी जो ह्या वर्षीचं आपल्या येवल्या तालुक्यातील कोटीच्या आसपास खर्च जे आहे ह्या उपक्रमाला झालेला आहे. मी भारत सरकारला च्या वतीने घेण्यात येणाऱ्या ह्या उपक्रमाबद्दल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्याचबरोबर अलिम्को कंपनी आणि पॉवर फायनान्स कंपनी यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.